नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज काय स्पेशल, अहो आज काय स्पेशल करायचे, ही एक घेवड्याची शेंग, बांध घेवडा याला म्हणतात, बांध घेवडा. आणि गावाकडे याला बोंबल्या वालवी म्हणतात बरं का. बघा आता इथं मी 4 मिरच्या टाकल्यात आणि लसूण अगदी भरपूर टाकलेला आहे. आपल्याला अर्धा चमचा जिरी बी टाकायची. आता हे पूर्ण वाटण आपल्याला वाटून घ्यायचे. चला शेंग तर स्वच्छ धुवून घेतली, अगदी निसून बी व्यवस्थित घेतलेली. इथं कढई ठेवली, कढईत मी तेल टाकले, तेलात टाकली मोहरी, मोहरी अगदी छान तडतडून द्यायची. मग टाकायची आपल्याला जिरी, जिरी बी अगदी मस्तपैकी तडतडून द्यायची. मग टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता अगदी बारीक कट करून टाकायचा, हाताने तोडून टाकायचा नाही, सुरीने चिरला तरी हाताने कट करायचा. हे बघा मस्तपैकी वाटून झालेलं आहे. आता आपण हे वाटण पूर्ण असं तेलात टाकून देऊया. पूर्ण त्याचा कच्चापणा दूर होस्तोवर आपल्याला हे परतायचे बरं का. मैत्रिणींनो, ही शेंग जर तुम्ही अशा पद्धतीने जर केली, एकदा जर केली तर खरंच खूप माणसांना आपण एकदा काय आपण खूप वेळा करू आणि एवढी न खाणारीसुद्धा खाणार बरं का. अशा पद्धतीने ही शेंगाची भाजी होती, खूप छान लागते. इथं टाकलं आहे अर्धा छोटा टॅमॅटो कट करून टाकलेला आहे, जास्त काही टाकलेला नाही आहे. आणि कसं आहे, भाजीची चव आपल्याला जास्त टॅमॅटो टाकून बिघडायची नाही बरं का. इथं टाकली थोडीशी हळद आणि आता आपल्याला टाकायची 1 चमचा धना पावडर. बस, याच्या विरहित आपल्याला काहीही टाकायचं नाही याच्यात. आणि आपल्या शेंगाचा कलर हाय असाच आता कसा दिसतोय आणि नंतर कसा दिसतोय, दोन्ही कलर अगदी सेमच राहिले पाहिजे बघा. अशा पद्धतीने अगदी हिरवागार कलर आला पाहिजे. पण पाहू शकता मैत्रिणींनो, बघा ही शेंग जशी मी टाकली आहे ना तसाच कलर राहणार, अजिबात कलर कसा ढळणार नाही. आणि एवढी अप्रतिम शेंग होती, अगदी नकळत आता मी त्याच्यात आता पूर्ण ही शेंग आपण हलवून घ्यायची बरं का. हे बघा छान अगदी परतून घ्यायचे मस्तपैकी. अजूनही आपल्याला एक वस्तू टाकायची बरं का त्याच्यात, की त्याने आपली शेंग अगदी चवदार अप्रतिम होते. इथे टाकले चवीपुरतं मीठ. मैत्रिणी हिडीव बारीकच आहे, काय मोठा नाही आहे. आणि पहिल्यापासनं पहा खूप छान हिडीव आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आता इथं मीठ टाकून घेतलं आहे संपूर्ण, आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पहा.
मिक्स करून घेतलेलं आहे आपण संपूर्ण, याला मीठ लागलं आहे आपलं. आता काय करायचं पाहतं खरं, आता पुढे मी काय टाकणार आहे तेही तुम्हाला कळेल. इथं घेतलं आहे शेंगदाण्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट हा पूर्णही बारीक नाही बघा, काही काही शेंगदाणे तसेच आहे, काही अर्धाले आहेत आणि काहींचं थोडंसं बारीक हे झाले. हा शेंगदाण्याचा कूट आपण आपल्या अंदाजाने टाकायचा की आपल्याला त्याच्यात जास्तही कूट दिसला नाही पाहिजे काही नाही, म्हणजे असं वाटलंच नाही पाहिजे आपण याच्यात कूट टाकला आहे काय, म्हणजे तो कूट बी आपल्याला मापातच टाकायचा आहे. पाहू शकता तुम्ही. आणि भाजी झाल्यावर तुम्हाला कळलं. चला हिरवी शेंग तरी मी हिरवी कोथिंबीर याच्यात अगदी भरपूर टाकली बरं का. कोथिंबीर टाकायचं कारण एकच, कोथिंबीरीने अगदी अप्रतिम अशी चव लागते, खूप टेस्ट लागते बघा. मग मला सांगा अशा पद्धतीने तुम्ही केले का? इथं फक्त एक छोटा चमचा त्या मिक्सरच्या बाउलमध्ये तेवढाच टाकला आणि तेवढंच पाणी टाकलं आहे बरं का. आता ठेवायचे झाकण, पाहू शकता आपण. चला आता एकदा बघूया, चेक करूया. चेक तर मी हाताने करणार नाही, फक्त उलटी पालटी करणार आणि पुन्हा आपण झाकण ठेवणार आहे. अगदी खालून बघा कसा कलर त्या शेंगाला लागतोय, किती सुंदर अगदी अप्रतिम वाटते. चला आता पुन्हा हलून आपण आहे ना त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण आपल्याला ठेवायचं आहे बरं का. एक मिनिटभर झाकण ठेवून पुन्हा बघायचे की आपली शेंग झाली का. आपली शेंग तयार झालेली आहे मैत्रिणी, तरी मी तुम्हाला हाताने चेक करून दाखवणार आहे बरं का. बघा किती सुंदर अगदी खरपूस ते दाणे बी झालेले आहेत आणि शेंगही किती छान वाटते. खूप एकदम चविष्ट अशी ही घेवड्याची शेंग आहे मैत्रिणी. पाहू शकता तुम्ही, पूर्ण भाजी झालेली आहे आपली रेडी. चला मग आता आपण तुम्हाला ती भाजी काढून दाखवते बरं का. एकदा हलवते आणि तुम्हाला आपली भाजी दाखवणार आहे मी काढून की भाजी ही कशी झाली आणि कसा तिचा कलर आहे. आता संपूर्ण भाजी मी ह्या प्लेटमध्येच काढणार आहे, कारण की त्या प्लेटमध्ये आपली भाजी बसणार आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, बघा बरं किती छान दिसती, वाटतो का नाही हिरवा कलर, आणि किती सुंदर दिसती, सुरेख दिसती, कलरफुल दिसती. मैत्रिणींनो कशी वाटली? बाय.